नमस्कार, मी कल्पना माळे, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. महाराष्ट्रातील पडलेल्या सर्व उमेदवाराचे काय करायचे आहे ते बघा. त्यांनी त्यांचे काम केले आहे, आता तुम्हाला तुमचे काम करायचे आहे. ही बघा महाराष्ट्रातील आकडेवारी. 76 मतदारसंघात EVM मध्ये कमी मत आढळून आले आहे. अकलुवा, नागपूर, साक्री, शिरापूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, जामनेर, पाचोरा, अकोट, अकोला पश्चिम, मोशी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, आहेरी, बल्लापूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, घनसावंगी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, नागपूर, नांदगाव, मालेगाव बाह्य, बागलान, सिन्नर, निफाडा, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीराबाई, ओवळा माजीवाडा, कोपरखैरणे, दिंडोरी, चारकोपर, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, अलिबाग, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॉन्ट्रनिटी, कोपरगाव, शेगाव, लातूर ग्रामीण शहर, लातूर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर, खानापूर. 19 मतदारसंघात EVM जास्त मते आढळली आहे. पाहूया यादी. आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.